पावसाळ्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचत असल्यामुळे डेंग्यू आणि मलेरियाच्या डासाची उत्पत्ती होत आहे. यामुळे छत्रपती संभाजीनगर शहरात डेंग्यू सदृश्य आजाराच्या रुग्णांची मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन घाटी रुग्णालयाच्या वतीने करण्यात आलं आहे.
डासांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी साचणे आणि यामुळं डासांची संख्या वाढलेली आहे. तर डेंगू सदृश्य आजाराची भीती वाढलेली आहे आणि गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज हे टर्शरी केअर सेंटर असल्यामुळं इकडे टर्शरी केअर म्हणजे सिव्हिअर डेंग्यूचे पेशंट, डेंगू सदृश्य आजाराचे पेशंट आपल्याकडे येत आहेत. सध्या येणं सुरू झालेलं आहे. मागच्या आठवड्यात जरा जास्त होते, आता पुन्हा अजून कमी झालेले आहेत. परंतु मला असं आव्हान करावं असं वाटतं की डेंग्यू आणि मलेरिया हे दोन्हीही आजार डासांमुळे पसरणारे आजार आहेत आणि डासांची उत्पत्ती ही खराब पाण्यामध्ये होते. तर आपण सर्वांनीच म्हणजे डास न चावण्यासाठी जे उपाय करायची गरज आहे ती केलेली पाहिजे. जसं की बाहेर संध्याकाळच्या वेळेस बाहेर मुलांना न घेऊन जाणे आणि आपणही बाहेर न जाणे, मच्छरदाणीचा वापर करणे. संध्याकाळच्या वेळेस डास जे घरात येतात तर त्यांनाही संध्याकाळच्या वेळेस सर खिडक्यांना जाळी लावून आणि हे दरवाजे बंद वगैरे बंद करणे, म्हणजे जेणेकरून डास चावणार नाहीत. ते लहान मुलांनाही आणि मोठ्यांनाही चावत. घरात एक जरी डास चावला तरीही त्या घरामध्ये आणि त्याला जर डेंग्यू जर एक डेंग्यूचा पेशंट असला तर सर्वांना डेंग्यू होण्याची शक्यता असते. त्यामुळं आपल्याला ही खूप महत्त्वाची काळजी घेणं गरजेचं आहे. डेंग्यू सदस्य वाढूच नाही, म्हणजे ताप आल्यानंतर जास्त प्रमाणातला ताप असेल तर त्वरित डॉक्टरांकडे जाऊन आपल्याला दाखवणे गरजेचं आहे. लहान मुलांना तर स्पेसिफिकली जाऊन दाखवणे गरजेचे आहे, कारण मुलांचा ताप हा जास्त वाढलेला असतो आणि त्यानंतर बाकीचे कॉम्प्लिकेशन्स होतात. पण डेंग्यू सदृश आजारांचं प्रमाण आता सध्या वाढत आहे आणि आपण नागरिकांनी ही काळजी घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
मॅडम, आपका नाम बोलो.
Doctor Prabha Khaire, professor and head, department of paediatrics, government medical college, Aurangabad.